दिशा उजुळिया सर्वांना माझा नमस्कार माझे नाव साक्षी कृष्णा राठोड मी वर्ग सातवी शिकते माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी तालुका सेलू जिल्हा परभणी सोयरे म्हणजे काय प्रेमाचं रक्ताचं नात असलेली लोक आपण आई वडील भाऊ मित्र मित्रमैत्रिणी ह्यांना आपण आपले सोयरे म्हणतो पण संत तुकाराम महाराज म्हणतात वृक्षवल्ली अमा सोयरे वनचरे याचा अर्थ झाड पान फुलं वेली मनातील प्रत्येक जीव हा आपला नातेवाईक असतो हे फक्त शब्दाचा गोडवा नाही तर हे जीवनाचं सत्य आहे मित्रांनो झाड म्हणजे फक्त हिरवी पाने आणि खोड नव्हे झाड म्हणजे जीवन झाड आपल्याला किती काही देत तो आपल्याला श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा देतात पिण्यासाठी पाणी जपतात उन्हामध्ये सावली देतात भुकेवर फळ देतात आजारी माणसांना औषध देतात मित्रांनो मित्रांनो एखादा माणूस इतका काय देतो का पण झाड आपल्याला ते देतो विचार करा आणि तुम्ही आता बाहेर जाऊन एखाद्या माणसाला एक रुपया माग तो तु तुम्हाला एक रुपया देणार पण झाड आपल्याला किती काय देतो आणि तुम्ही निरीक्षण केलं आहे का तुम्ही झाडाकडे बघा आणि वेलीकडे बघा ती वेली त्या झाडाच्या साहाय्याने वरी चढत असते आणि झाड पण त्याला साह्य करत असतो आणि नंतर ते दोघे एक, एका, एका जाऊन चढतात मित्रांनो असंच आपण सहाय्य करायला शिकावं आणि आतापर्यंत आता आपण खूप झाडं तोडत आहोत उष्णता उष्णता मुळे लोक कुठं कुठं लपावे आता तर गर्मी पण खूप होत आहे आपण मामीच्या गावाला गेले मी मामीच्या मामाच्या गावाला जेव्हा जाते चंपळातच मी ग्राउंडवर जाते कारण ग्राउंडच्या आजूबाजूला फार सुंदर झाड आहेत आणि त्या झाडांमुळे पक्ष्यांची चिवचिवाट पक्ष्यांची चिवचिवाट पाण्याची रिमझिम वा काय वातावरण ते मला तर फार मज्जा येते अशा वातावरणामध्ये म्हणून मी मामाच्या गावाला दरवेळी जायचे आणि मज्जा करायचे आणि एके दिवशी असंच मी खूप दिवसानंतर तिकडे गेले तेव्हा काय ते झाड तिथं नव्हतेच मी इकडं तिकडं पाव लागले पण तिथं नव्हते तिथं शिमीच्या खुर्च्या काही मुलं खेळत ते लाग ते ते बस होते तेव्हा त्यांना लागत तेव्हा ते कुठं बसण बसायला जागाच नव्हती आता तिथं खुर्च्या झाल्या म्हणून आनंद पण होत होता आणि दुःख पण फार वाईट हो, वा, वाईट वाटत होतं कारण आता त्या पक्ष्यांची चिवचिवाट त्या पाण्याची रिमझिम मला परत एकटा येणार नाही त्याचं वाईट पण वाटत होतं आणि मित्रांनो असं आपण केलं नाही पाहिजे जर एखाद्याला आनंद द्यायचा असेल तर कोणाला दुःखी नाही करायचं आपण असं तर आपण एखाद्याचं दुःख घेत आहोत असं आपल्याला आपल्याला त्यामधून समजते आणि मित्रांनो तुम्ही लोकांना सांगा की झाडं तोडू नका त्यामुळे आपल्याला किती काय भेटतं आणि जर आता तर सगळे झाडं तोडत आहेत त्यामुळं मुली मुलं सिलेंडर बॉक्स लावून श्वास घेत आहेत मित्रांनो आपण जर घेण्यासाठी काहीच राहणारच नाही ना। तर आतापासून झाड लावा आणि त्या पुढच्या पिढींसाठी श्वास घेण्यासाठी सुंदर झाड लावा आणि मित्रांनो मी तुम्हाला इतकं सांगते की झाड लावा त्या झाडामुळं लोकांना लोकांना श्वास घेता येईल आणि फळ फुलं असे वेगवेगळे वेग वेग जेव्हा तयार होतात ना तेव्हा त्या फळ फुलांमुळे वेगवेगळ्या माणसांना फार सुंदर सुंदरता वाटेल त्यामुळं एक बघा तुम्ही एक आपण झाड लावलं म्हणजे फुलाचं ते झाड आणि त्यावर सुंदर सुंदर फुलं लावले आणि ते आपण डोक्यात घातलं तर किती सुंदर दिसणार ना आपण खरंच किती सुंदर दिसणार आणि जर ते झाड तोडले तर काय घात घालणार आणि जर तुम्ही बघा एखाद्या फुलाची शोभा जर तुम्ही एखाद्या फुलाची शोभा जर आपल्या डोक्यात गेली तर आपण किती सुंदर दिसणार लोक म्हणणार

Thanks,